नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 25 ऑगस्ट 2025 आणि मी आलेलो आहे मुंबई या ठिकाणी आणि या ठिकाणाहून एक अंदाज देणार आहे की मुंबईला आहे म्हणून तुम्हाला एक सांगतो, मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्याकडं 28, 29, 30 तारखेला तुमच्या मुंबईकडे चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. असा लय मुसळधार नाही पडणार, पण 28, 29, 30 तारखेला तुमच्या मुंबईकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट, 29 ऑगस्ट, 30 आणि 31च्या दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खास करून मी या ठिकाणी एका कामानिमित्त आलो होतो म्हणून या ठिकाणाहून मुंबईकरांसाठी खास करून अंदाज दिलेला आहे. सध्या मुंबईला नुसत्या सरी येत आहेत, पण मुंबईला मात्र 28, 29, 30, 31च्या दरम्यान इथं मुंबईला पाऊस पडणार आहे. पण राज्यात देखील 28, 29, 30च्या दरम्यान 31पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप काही मोठा नाही, पण राज्यामध्ये 28पासून ते 31 तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. याचा सविस्तर व्हिडिओ नंतर आपण यूट्यूबला दिला जाईल. धन्यवाद.